आठवणीतले ते दिवस. प्रत्येक दिवसाला संघर्षाची गाथा होती. प्रत्येक दिवस हा तितकाच काळजीनं, तितकाच प्रेमानं, कळत नकळत माणसाच्या स्वभावाशी जुळत घेत अनेक भावभावनांना व्यक्तीचे स्वभाव तितकाच माणसाचा भोळेपणा आणि चालाखीतले रंग व प्रसंग. आयुष्य हे जन्माबरोबर असतं आणि जन्माच्या संगतीत होणारा जो शारीरिक विकास व भावभावनांनी युक्त असलेलं अनेक आपल्या स्वभावाची माणसं, त्यांचा तो बोलकेपणा काही इतकाच आपल्या विकासाला किंवा अधोगतीला कारण असतो. बोलकेपण भावनिक अति असते तरी आपले तारतम्य व सजग समजूतदारपणही शहाण्यासारखं समजदारही म्हणून आपले नेटकेपणही हुशारीने चांगलेपण जगण्यातली ऊर्जा वाढते. चांगला संसार हिताचा काटकसरीने हिशोबीपण ही येते हे बरेच आहे. त्यात असेल त्या संधीतून फायदाही हिशोबी मन आनंदी होते असायलाच पाहिजे. मनाला वळण हे सरावाने लागते, बरे वाटते. बरं वाटून शांतीबरोबरची प्रगती हा सूर आयुष्यात संगीत होतो. गाणी मधुर गोडवा जीवनात जगण्यात. जवळ येणारी, जवळीकता वाढवणारी. आपणही तितक्याच अंतरावर आपलीपण सुरक्षित ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो, सावध असतो. घराला दार असतात, घराला खिडकी असते, माणसाच्या शरीराला डोळे आहेत, कानही आहेत. बुद्धी विचार करते, मन तर्क लावते, जीभ कमी बोलते. ती दातामध्ये सुरक्षित असते, तिला चवीची आवडते, बेचव गोष्टीमध्ये तिला रस नसतो. प्रत्येक वेळेला प्रत्येकाकडे पाहावं असं अजिबात आवडतं. प्रत्येकाकडे पाहताना विचाराची प्रक्रिया चालू असते. विचाराची सकारात्मकता, स्वतःचा दिवस चांगला घालवण्यासाठी केलेला सार्थ प्रयत्न आपल्या यशस्वी आयुष्यासाठी प्रत्येक दिवस बहुमोल आहे. तो सत्कर्मी तितकाच यशस्वी संपन्न बुद्धीनं आपलं हित कसं होईल, आपल्याला सुरक्षित आनंदी जीवन कसं जगता येईल याचं उत्तर शोधणारं आपलं मन आपल्या आनंदाची अनुभूती देत असते. उद्योगी मन आर्थिक सक्षमतेसाठी बहुमोल आहे. त्यावर विशेष प्रेम केलं जातं, कारण आपलं यश आपल्याला बरं वाटण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी.
कधी कधी उगाचच नको त्या माणसाला बोलणं हा शाब्दिक उच्छाद असतो. त्याला आयुष्यात कसलीच किंमत नसते. माणसं येतात, माणसं बोलतात, हा ट्रॉफिकमधील प्रकार. माणसाच्या गर्दीमध्ये सतत आहे तो टाळणे शक्य नाही. पण आपल्या मनाची काळजी, छान असं आयुष्य जगायचं आहे, हा सकारात्मक भाव आपल्याला त्या वाचाळ लोकांमध्ये मोजण्याची आवश्यकता नाही. प्रसंगाची काही लोक एकत्र येतील, काही वेळेला व्यक्त होतील, तो प्रसंग भावनेचा कडा ओलावा वगैरे. आपण तितके वेडे होऊन चुकीचं असतं आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या दृष्टीने. क्षण क्षण काळ बदलत असतो. माणसं एका ठिकाणी सतत राहू शकत नसतात. प्रत्येकाला स्वतःच आयुष्य जगायचं असतं. उद्योग धंदा असतो, येतात, भावनिक असतात, पुढे ती त्यांच्या ठिकाणी जगू शकतात. आलात, बोललात, ऐकलं, ठीक आहे, नमस्कार, एवढा गोडवा ठराविक कालमर्यादित असतो. धन्यवाद.